नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण अशा एका प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत जिथे दुःख, संकट आणि रूढींच्या जंजाळातून मुक्त होऊन एका नव्या प्रकाशाकडे वाटचाल झाली. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील शिंगवे गावातून आलेल्या अश्विनी रवींद्र भागवत यांचा हा प्रवास आहे. एक सामान्य गृहिणी ते आध्यात्मिक सुख आणि समाधान प्राप्त करणाऱ्या एका साधकापर्यंतचा. पूर्वी त्या ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पारंपरिक उपासनेत रमलेल्या होत्या. देवी देवतांची 9 दिवसांची भक्ती, उपवास, मंदिर यात्रा हे सारे त्या श्रद्धेने करत होत्या. पण एक प्रश्न सतत त्यांना सतावत राहिला, हे सगळं करूनही आयुष्यातील समस्या सुटत नाहीत, मग खरी भक्ती नेमकी कोणती? त्यांचा हा शोध त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या मार्गावर घेऊन आला. गुरुदीक्षा घेतल्यावर त्यांच्या जीवनात अद्भुत घडू लागलं. शरीराच्या व्याधी नाहीशा झाल्या, संकटातून सहज सुटका झाली, अपघातातून संपूर्ण कुटुंब बचावलं आणि संसारात एक अनोखं समाधान मिळालं. आज त्या एक शांत, समाधानदायी आणि शास्त्रोक्त भक्तीच्या मार्गावर आहेत. त्यांच्या या अनोख्या जीवन प्रवासाची आणि अनुभवांची कहाणी चला ऐकूया अश्विनी रवींद्र भागवत यांच्या शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
अश्विनी रवींद्र भागवत.
आपण कुठून आलात?
गाव शिंगवे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
गृहिणी आहे, घरकामच करते.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2017.
संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
ब्रह्मा, विष्णू, महेश असेच पारंपरिक भक्ती साधना आम्ही करत होतो. तसेच नऊ दिवसांचे देवी देवी बसवणे, घटस्थापना करणे, त्याचे उपवास वगैरे करणे. तसेच नवरात्रामध्ये 9 दिवसांचे उपवास असायचे. कोणी बिना चपलीचे उपवास धरायचे, कोणी निरंकारी उपवास धरायचे. तसंच त्यात मी सुद्धा बिना चपलीचे उपवास धरत होते. त्यानंतर 10 दिवसांनी दसरा आला की त्याचा कार्यक्रम करणे, माळी वगैरे फूल वगैरे आणणे, माळी बनवणे, घरात माळी लावणे, देवीदेवतांना माळी लावणे, गाडी वगैरे ते गाडींना माळी लावणे, पूजा करणे, अशा पद्धतीने भक्ती करत होतो. त्यानंतर 9 दिवसांचे गणेश उत्सव आला की गणपतीचं डेकोरेशन वगैरे, प्रसाद वगैरे, मोदक बनवणे, अशा पण भक्ती साधना आम्ही करत होतो. त्यानंतर तीर्थाला जाणे, उपवास करणे, शिर्डीला साईबाबांच्या दिंडीमध्ये बिना चपलीचे 3 दिवस लगातार दिंडीत जाणे, अशा पद्धतीने मी 5 वर्ष दिंडी करीत होते. अशा पद्धतीने आम्ही भक्ती साधना करीत होतो.
जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, देवी देवतांची पूजा करणे, उपवास करणे, तीर्थाला जाणे, मंदिरात जाणे, वारीला जाणे या भक्तिसाधना आपण करत होतात. मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांच्या मार्गाबद्दल माहिती आपल्याला कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
याच्यात माझे 4 नंबरचे काका काकू आहेत, ते भरपूर दिवसांपासून भक्तीत आलेले आहे. ते आम्हालासुद्धा सांगायचे, बुकसुद्धा द्यायचे वाचायला, पण आम्ही आमच्या घरचे कोणीसुद्धा असं ऐकत नव्हते. ते असं म्हणायचे, हे कोणत्या गुरूंची भक्ती करता असं तसं. पण मी लहानपणापासून त्यांच्यामध्येच राहायचे, त्यांच्यामध्येच खायचे. म्हणजे माझी काकू मला स्वतःच्या मुलीसारखा जीव लावायची. मी म्हणायचे की मी जाईल तर माझ्या काकूंकडंच जाईल. मी सुट्ट्यांमध्ये सुद्धा काकूंकडंच जायचे, त्यांच्याकडेच राहायचे. त्यानंतर माझं कॉलेज संपलं, त्यानंतर लग्नाचा विषय निघाला, तर माझ्या काकांनीच स्थळ बघितलेलं होतं, ते पण भक्तीतच होते. त्यांची इच्छा होती की मुलींनी आधी भक्ती करावा, मग आम्ही रमैनी, रमैनी म्हणजे लग्न असं म्हणतात, तर रमैनी करू असं म्हणतात. त्यानंतर मी त्यांच्याकडे 3 महिने आली राहायला काका काकूंकडे. त्यानंतर 3 महिने अगोदर मी नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की आपले जे काका आहेत यांनी सर्वप्रथम संत रामपालजी महाराजांची शरण ग्रहण केली होती आणि त्यांनीसुद्धा आपल्या कुटुंबाला वारंवार आग्रह धरला होता की आपणसुद्धा हे ज्ञान समजून घ्यावं आणि संत रामपालजी महाराजांच्या शरणात यावे. म्हणूनच आपण संत रामपालजी महाराजांची शरण स्वीकारली, त्यांच्या भक्तिमार्गात आज आपण आहात. तर मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आले किंवा काय काय लाभ प्राप्त झालेत?
मी नामदीक्षा घेण्याच्या अगोदर मला पोटाचा त्रास होता. मी थोडीशी चालली आणि पळली तरीसुद्धा माझं एक साईडनी पोट दुखायचं. पण मी नामदीक्षा घेतली ना, त्यावेळेस गुरुजींना अशी अर्जी लावली की परमात्मा, तुम्ही जर खरोखर परमात्मा असाल तर माझ्या पोटाचं दुखणं बरं करा. तर त्यावेळेस 2-3 दिवसातच माझ्या पोटाचं दुखणं एकदमसं गायब झालं. त्यानंतर मला कधीसुद्धा आठवलं नाही. त्यानंतर आमची रमैनी झाली. रमैनी म्हणजे विवाह झाला. विवाहामध्ये मला 1 रुपया देखील माझ्या मम्मी पप्पांना खर्च आला नाही. नाहीतर देखील आपल्या लग्नांमध्ये भरपूर हुंडा वगैरे देतात, बँडबाजा लावतात, पण आमच्या रमैनी ह्या सोहळ्यामध्ये 1 रुपया देखील खर्च आला नाही. रमैनी आमची सत्संगामध्येच झाली. म्हणजे माझ्या सासरच्यांनीसुद्धा 1 रुपया देखील मागणी केली नाही आणि माझ्या मम्मी पप्पांनीसुद्धा दिली नाही. अशा पद्धतीने आमचा विवाह सोहळा पार पडला. एकदा आहे ना, म्हणजे माझी चुलत सासू होती, त्या वारलेल्या होत्या. त्यांच्या दहाव्याच्या दिवशी त्या तिकडे भरपूर पाहुणे आलेले होते आणि जे काही पाहुणे आमच्याकडे आलेले होते त्यांच्यासाठी मी जेवण बनवलेलं होतं. त्यांना जेवण वगैरे दिलं आणि थोडासा पाऊसही देखील चाललेला होता. त्यांचं ताट उचलून मी, आमच्या मागे भरपूर अशी मोकळी जागा आहे, वरतून पत्रे आहेत, पत्र्यांवर दगडे वगैरे ठेवले, भरपूर हे ठेवलेलं होतं. मी ते ताट ठेवायला गेले, एक पाय माझा दारात, एक पाय घरात, तर एखादी बिल्डिंग कोसळल्यासारखं दर्पण म्हणजे एकदम डेंजर माझ्या पुढं येऊन कोसळलं.
त्याच्यात परमात्म्याने मला जीवनदान दिलं. एक म्हणजे एक पाऊल जरी मी पुढं असते तर त्या मिनिटात सगळं काही माझ्यावर पडून माझा मृत्यू देखील झाला असता, पण परमात्म्याने मला जीवनदान दिलं आहे. त्यानंतर त्याच 8 दिवसांनी पुन्हा एकदा माझं नाम खंडित होतं, त्यामुळे काल भगवान सारखं माझ्यावर दडपण टाकत होते. त्यानंतर 8 दिवसांनी मी नामशुद्धी करण्यासाठी चाललेले होते. त्यावेळेस हायवे रस्त्यावर आमचा एवढा डेंजर ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये आमचे भगतजी, आमचे 2 मुलं होते, लहान मुलं, तर एका बाईकवाल्याने आम्हाला उडवलं. मागे पुढे मोठमोठ्या गाड्या होत्या, त्या गाड्यांखाली म्हणजे आमचे भगतजी लहान मुलगी त्या मोठ्या गाडीखाली होती, पण त्या गाडीवाल्याने ब्रेक मारला, त्याच्यामुळं ती गाडी थांबली आणि माझ्या लहान मुलीला डायरेक्ट साक्षात गुरुजी दिसत होते. ती डायरेक्ट म्हणायची गुरुजी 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 अशी बोलायची, पण मी पुरी बेशुद्ध झालेली होती, मला काही दिसत नव्हतं. पण परमात्म्याची एवढी दया झाली की मला लागलेलं होतं, पण भगतजींना काही एवढं लागलेलं नव्हतं आणि आमच्या लहान दोन्ही मुलांना काहीच लागलेलं नव्हतं, फक्त थोडीशी खरोच आलेली होती, बाकी काहीच लागलेलं नव्हतं. पण जेव्हा दवाखान्यात ॲडमिट केलं, मी शुद्धीवर आले तेव्हा मी बघत होते सगळीकडं. मी आधी विचारायची माझी मुलं कुठे आहे, भगतजी कुठे आहे, तर भगतजी समोर दिसले पण मुलं मला दिसत नव्हते. त्यानंतर मुलांना माझ्यासमोर आणलं तर मुलांना काहीच लागलेलं नव्हतं. त्यानंतर 2 दिवस ICUमध्ये होतो आम्ही. 2 दिवस ICUमध्ये मधून आम्हाला सुट्टी झाल्यानंतर भगतजींना घरी सोडलं. मला लागल्या असल्या कारणाने आमच्या गावाकडे मला 2 दिवस ॲडमिट केलं. सूज वगैरे आलेली होती तोंडावर. त्यावेळेस तिसऱ्या दिवशी, तिसरा दिवस होता दवाखान्यातला, संध्याकाळच्या वेळेस मला एवढं डेंजर स्वप्न पडलेलं, म्हणजे डायरेक्ट काल भगवान दिसत होता. मी संध्याकाळी 8 वाजता जेवण वगैरे केलं आणि झोपायला पडले, तर डोळे लावले की मला डायरेक्ट काल भगवान दिसायचा आणि डोळे उघडले की सगळं असं सामसूम दिसायचं. पण मी रात्रभर झोपलेली नव्हती, झोप तर येत होती पण तो काल भगवान मला झोपूनच देत नव्हता. मी डोळे लावले की डायरेक्ट असा डेंजर डोळ्यापुढे यायचा आणि डोळे उघडले की असं फुटल्यासारखा व्हायचा डायरेक्ट. तर मी परमात्मा अर्जी लावली, परमात्मा मला असं काही स्वप्न पडून देऊ नका, मला अजून भक्ती करायची आहे, मला सतलोकात यायचं आहे, परत मला या पृथ्वीवर यायचं नाही आहे. तर गुरुजींना मी अर्जी लावली, ते त्या क्षणापासून तो काल भगवान डायरेक्ट असा फुटला आणि मला आहे ना काल भगवानाचे पाय आणि गुरुजींच्या चरण पादुका दिसायच्या. तर गुरुजींनी मला तेवढं दर्शन दिलं आणि त्यानंतर माझं स्वप्नच बंद झालं. गुरुजींनी खूप मोठे लाभ दिलेले, असे असे दररोज लाभ होत असतात गुरुजींचे. खरे परमात्मा ते भेटलेले आहे आम्हाला. तसंच माझी लहान नणंद ती माहेरी म्हणजे आमच्याकडे आलेली होती.
म्हणजे डिलेवरी झाली ती आमच्याकडेच आणि डिलेवरीसाठी 7 दिवसांचीच होती आणि पहिला व्हिडिओ कॉल तो नाशिकमध्ये येणार होता गुरुजींचा. आणि बाळ 5 दिवसापासून बाळ लघवीच करत नव्हतं, लघवी करत नव्हतं. तर आम्हाला दवाखान्यातसुद्धा त्याला आणायचंच होतं. आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टर बोलले की याला ॲडमिट करावं लागेल, नळी वगैरे टाकून दूध पाजावं लागेल. तर माझी नणंद त्यांचा विश्वास होता गुरुजींवर, आमचा सगळ्यांचा विश्वास होता. आम्ही बोललो पहिले व्हिडिओ कॉलला जाऊ, गुरुजींना व्हिडिओ कॉल येईल तर गुरुजींना अर्जी लावू. आम्ही सत्संगामध्ये आलो, व्हिडिओ कॉल सगळ्यांकडे दाखवत होता, तर गुरुजींना बाळ दाखवलं व्हिडिओ कॉलवर. त्या क्षणी बाळाने तिथं लगेच सू करून लगेच बाळाचं ओलं केलं. तेवढा लाभ, तो पण एक लाभ आलेला आहे आम्हाला. असे भरपूर लाभ आहे. माझे सासरे पण अजून आधी खूप दारू प्यायचे, सासूला मारहाण करायचे, म्हणजे दिवसभरसुद्धा ते दारूमध्येच असायचे. माझ्या सासूला खूप मारहाण करायचे, म्हणजे माझे भगतजी 2 नंदा खूप घाबरायच्या त्यांना. तर परमात्माच्या शरणमध्ये आल्यापासून दारूला ते हात तर काय पुडीला सुद्धा हात लावत नाही, तर दारूला सुद्धा नाही. कोणी सिगारेट पित असलं तरी सुद्धा ते लांब निघून जाता, वास सुद्धा आम्हाला सहन होत नाही.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. प्रामुख्याने आपल्याला मोठ्या अपघातातून संत रामपालजी महाराजांनी पूर्ण कुटुंबाला आज या ठिकाणी वाचवलेलं आहे. त्याचप्रमाणे या सद्भक्तीमुळे आपल्याला पदोपदी लाभ होत आहेत. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या ज्या पुण्यात्मा आहे, ज्या परमेश्वर प्राप्तीसाठी भटकत आहेत, त्याचप्रमाणे काही ना काही दुःख त्यांना आज ते भोगत आहेत, कष्टी आहेत, काही ना काही त्यांना रोग आहेत, काही व्यसन जडलेलं आहेत आणि कुठे ना कुठे त्यांना परमात्माची चाह आहे, परंतु त्यांना खरा मार्ग भेटत नाही. तर अशा सर्वांसाठी तुम्ही आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
संत रामपालजी महाराजांच्या रूपात खरे परमात्मा पृथ्वीवर आलेले आहेत. तुम्ही ज्ञान सांगता ते ज्ञान ऐका व ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग निशुल्क पुस्तक मागवून पुस्तक वाचा, सत्संग ऐका आणि या माध्यमातून भक्तीचा मार्ग निवडा आणि सतलोकात जा.
जसं तुम्ही आज समाजाला आवाहन करत आहात की आजच्या घडीला संत रामपालजी महाराज हे पूर्णपणे शास्त्रोक्त भक्ती सांगत आहेत आणि या भक्तीमुळेच साधकाला लाभ होतात आणि खरा सतलोकात जाण्याचा मार्ग संत रामपालजी महाराज या ठिकाणी सांगत आहेत. तर या आपल्या भाष्यावर जर एखाद्याला विश्वास बसला असेल आणि त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
सत्संग चालत असताना खाली एक पट्टी येते, त्याच्यात तिथे नंबर असतात, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमच्या जवळपास नामदान केंद्र असून तिथं पत्ता घेऊन तुम्ही नामदीक्षा निशुल्क घेऊ शकतात.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395, 7030300395 2. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.